कॉन्फिडन्स कंपनी विरोधातील कामगारांचे साखळी उपोषण स्थगित. कॉन्फिडन्स सिलेंडर गॅस कंपनीतील कामगारांना मागील 2 महिन्यांचा थकीत पगार, कामावरून कमी केलेल्या कामगारांना पूर्ववत रुजू करून घेण्याची लेखी आणि ॲग्रीमेंट करण्याचे आश्वासन दिल्यानंतर कॉन्फिडन्स कंपनीच्या गेटवर 8 दिवस कामगारांनी श्रुती म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली पुकारलेले साखळी उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी शिवसेना मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील, माजी आमदार मनोहर भोईर, RPI राष्ट्रीय सचिव सुरेश बारशिंग, सूर्यकांत कांबळे, शेकाप नेते प्रीतम म्हात्रे, शिवसेना नेते श्याम साळवी आणि पंचक्रोशीतील सर्व सरपंच, सदस्या आणि सर्व ग्रामस्थ यांची मोलाची साथ उपोषणकर्त्यांना लाभली. कामगारांनी साखळी उपोषण कामगार नेत्या श्रुती म्हात्रे, नाना म्हात्रे, उत्तम भोईर यांनी लिंबू पाणी दिल्यानंतर सोडले. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.